नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात. आज आपण आलो हनुमान जयंतीला. तुम्ही बघू शकता, इथे भजन चालू आहे आणि इथे सर्वजण पालखी वगैरे इकडे आहे. तर आज तुम्हाला मी हनुमान जयंतीचा उत्सव दाखवणार आहे. शुनू, पाय पड. शुनू, पाय पड. Very good. जन्मकाळाची वेळ जवळ आल्यावर फुलं वाटायची सुरुवात केलेली आहे. सर्व गावातल्या महिला एकत्र आलेले, पुरुष वगैरे.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय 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 राम, श्रीराम जय
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम.
तुझा बाबू पण आलाय सकाळी सकाळी उठून, है ना बाबू?
हॅलो, थोड्याच वेळात पारायण सुरुवात होणार आहे. तरी काकडे महाराज कुठे असतील?
हाय हाय. मावशी, काय वाटते? जेवायला या.
हा, काढते काढते आहेत सगळे. हा, काढते काढते. अरे आत्या, तू आली पण लाईन. मी घेतला पण जेवण बघ. मग कुठं? आता आपल्याला इथे सबस्क्रायबर भेटले, ते बदलापूरवरूनच आलेले आहेत. इकडचे माहेरकडे नाही, सासर बदलापूरचं आहे ना? तुमचं नाव सांगा ना.
अनुश्री हरिश्चंद्र माळी.
अच्छा, thank you. गर्दी बघू शकता, महाप्रसादाचा लाभ घ्यायला सर्वजण आलेले आहेत. कधी लाईन लागायची आपली? छोटी सबस्क्रायबर आली आपली. तुझं नाव सांग बाबू. श्रावण्या. तुला आवडतात व्हिडिओ मावशीचे? हा, thank you. कुठून आली तू? आ, तुझा आवाजच नाही जाणार, जोरात बोल. अरे बापरे, <laughs> thank you. हनुमंताची पालखी निघाली आहे. ते सगळे भजन मंडळी आहेत, ते सगळे उभे राहत आहेत आणि आता भजन चालू होईल पहिला, मग मांडवातून पालखी बाहेर निघेल.
बारुक मारतो, बारुक मारतो, बारुक मारतो, बारुक मारतो. सुख झाले हो तो हा विठ्ठल बरवा बरवा.
इथे आहे वहिनी, इथे आमची पूर्ण फॅमिली आहे आईकडची. आई चालू आहे काय? चला, आता पालखी निघाली आमची. हा सगळ्यात मोठा उत्सव आमच्या आगरीपाड्यातला.
परती थोर पुन्हा जड शिळाचे सागरी.
मस्त.
ही आमच्या गावातली पारंपरिक परंपरा आहे, जी खूप वर्षापासून चालून आलेली आहे. आणि ही जी उत्सव आहे याच्यामध्ये सर्व महिला ज्या लग्न करून सासरी दुसरीकडे गेलेल्या आहेत त्या पण या उत्सवाला इकडे येतात.
माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत. पंढरी.
हनुमान जयंतीला तुम्ही बघू शकता इथे भजन चालू आहे आणि इथे सर्वजण पालखी वगैरे इकडे आहे. तर आज तुम्हाला मी हनुमान जयंतीचा उत्सव दाखवणार आहे. तर तुम्ही आज ह्याच्यामध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपण कसा आमच्याकडे हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये जे माहेरकरी आहेत त्या सासरी दुसरीकडे जातात, पण ह्या उत्सवासाठी खास इकडे येतात आणि सर्व त्या मिळतात. ह्या उत्सवामध्ये सगळेजण भेटतात एकमेकांना, त्यामध्ये एक आनंद वाटतो. कारण आता रोज आपल्याला कोणाला भेटता येत नाही, पण ह्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना भेटता येतो हनुमान जयंतीच्या निमित्ताने. तर असा एक उत्साह आहे, हा जो सण आहे हा म्हणजे खारमध्ये आमचा जो पतितपावन हनुमान मंदिराचा जो हनुमान जयंती आहे हा आम्ही उत्साहाने पार करतो. तुम्ही बघू शकता किती सगळेजण लोक आलेत, आहे ना मावशी? सगळेजण आपल्याला या उत्सवामध्ये भेटतात की नाही?
हो, या उत्सवामध्ये सर्वजण भेटतात आम्हाला एकत्र.
सासरकडली आणि ज्या सासरी गेलेल्या आहेत लांब लांब त्या सगळ्या जणी भेटतात, पालखीसाठी येतात, मग ते आम्हाला भेटतो.
तर त्या पण सर्व पालखीसाठी येतात इकडे. एन्जॉय असतं आमच्याकडे 7 दिवस एकदम सप्त्याचा. आणि आज आमची पालखी निघाली आहे, पूर्ण गावामध्ये फिरणार सर्वांकडे.
सप्ताहाचे 7 दिवस पालखी निघाले. हा.
आम्ही आमच्या माहेरी खारला हनुमान उत्सवासाठी दरवर्षी येत असतो. गेले 63 वर्ष इथे चालू आहे हनुमान उत्सव. सकाळी काकड आरती असते, नंतर पारायण असतो, नंतर भजन असते आणि संध्याकाळी हरिपाठ असतो. त्यात सगळेजण आनंदाने हरिपाठमध्ये असतात आणि त्याच्यानंतर प्रवचन असतो. मी आणि माझी मुलगी दरवर्षी आम्ही इथे माहेर कीर्तन वगैरे असतो.
कीर्तन असतात.
दरवर्षी माझी आणि मुलगी आणि मी माहेरी या उत्सवासाठी आनंदाने आणि सहभागी होत असतो. सगळे लहान मोठे आनंदात त्याच्यात सहभागी होत असतात.
आणि हा सर्वात मोठा उत्सव आहे आपल्या आगरीपाड्यातला.
आणि हा सर्वात मोठा उत्सव असतो, त्यामुळे सगळ्या माहेर करणे इथे येत असतात या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी.
सर्व माहेर करणे येतात.
Thank you.
Thank you.
मन लागो रे लागो रे. भाईला बोला पहिला.
अरे तो वरातीलाच नाचता.
काय पाहिजे तुला? काय वाजवायला पाहिजे?
काय डीजे?
तू कशावर नाचणार आहेस?
ए, तू कशावर नाचणार आहेस सांग.
बँजोवर चालेल काय? बँजोवर नाचशील काय?
लबाड आहे.
का डीजेवर नाचशील?
ए कवी नीट बस आणि बोल.
लवकर सांग, डीजेवर नाचशील की बेंजोवर?
कशावर नाचणार आहेस दीदीला सांग. तुम्हाला पाठवेल.
सांग. 8. मग काय?
डीजेवर काय?
डीजे, डीजे ना? कसं नाचू दाखव, कसं नाचूस तू?
डीजेवर कसं नाचशील?
ये पाय हलवीन.
जोरात बोल.
तो माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे.
बाबू.
आज हनुमान जयंती आहे आणि आज आम्ही आलो पालखीला आणि आमचा छोटू पण आलाय. है ना बाबू, कुठे आलाय तू? पालखीला ना? बापाच्या पाया पडला तू? हा. आणि आता आम्ही चाललो पालखी बरोबरच पुढे. त्याच्यानंतर पुढचा काय आहे ते तुम्हाला नक्की ह्या ब्लॉग मध्ये दाखवणार आहे. तर बघा तुम्ही कंटिन्यू, म्हणजे तुम्हाला पण कळेल आमच्या इकडचा हनुमान जयंतीचा उत्सव कसा साजरा केला जातो. इथे आहे शिल्पा आणि इथे तिची मम्मी आणि बहीण पण आहे. ए, आईला इकडे बघायला सांग. मम्मी.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली
अरे एक मॅचिंग, लवकर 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 लवकर.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम.
ए, आम्हाला घे.
ज्ञानोबा ज्ञानोबा
आले आले. तुझी मोठी पोरगी.
तुकाराम हे ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा.
हे बघू दे. फोटो पाडायला पाठवत नाही आम्हाला फोटो.
तुकाराम तुकाराम. जागेवर नाचा. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. जागेवर नाचा. तुकाराम. ज्ञानबा तुकाराम. ज्ञानबा तुकाराम. ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम. ज्ञानबा
तुकाराम. ज्ञानबा तुकाराम. ज्ञानबा तुकाराम. ज्ञानबा तुकाराम. ज्ञानबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम. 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 ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम.
नील पण आलाय. पालखीत जातात की काय चाललात? घेतली बस सुरूच आहे.
पालखीला चाललो हनुमंतराय.
हे आमचे जुने शेजारी.